Marathi आणि हिंदी या भाषेचा वाद सर्वत्र होताना पाहायला मिळत असताना आता गुजराती आणि marathi वाद देखील पाहायला मिळाला आहे. मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये हिंदी आणि marathi भाषेवरून वाद होत असल्याचा घटना दिवसेंदिवस समोर येत असताना आता गुजराती आणि marathi वादाचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. मुंबईमध्ये लोकल ट्रेनमध्ये गुजराती आणि marathi भाषेवरून वाद झाल्याचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये marathi भाषेसह marathi व्यक्तीचा देखील अपमान करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. marathi लोक आमच्या घरात भांडी घासतात असं वक्तव्य गुजराती व्यक्तीकडून करण्यात आलं आहे. संतापाच्या भरात गुजराती व्यक्तीने हे वक्तव्य केलं. गुजराती व्यक्तीने केलेल्या संतापजनक वक्तव्यानंतर नवा वाद पेटण्याची आता शक्यता देखील आहे. इतकंच नाही तर marathi लोक लुख्खे असल्याचं म्हणत त्या गुजराती व्यक्तीने marathi व्यक्तीचा अपमान केला. आता या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अनेक marathi संघटनांनी यावर आता तीव्र आक्षेप देखील व्यक्त केला आहे. यामुळे maharashtraची राजधानी असलेल्या मुंबईत marathi भाषकांचा अपमान होत असल्याचा मुद्दा पुन्हा आता ऐरणीवर आला आहे.